SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हत्तीकडून पार्ले शिवारात उसाचे नुकसान. तालुक्यात ऐन पावसाळ्यात पार्ले येथील शंकर गावडे व चंद्रकांत गावडे यांच्या शेतात हत्तींनी धुमाकूळ घातला असून उसाचे मोठे नुकसान केले आहे. गेल्या 2 दिवसापासून 2 टस्कर व 1 पिल्लू या परिसरात वावरत असून अनेकांच्या शेतात घुसून त्यांनी पिकांचे नुकसान केले आहे. तरी वन विभागाने त्वरित या हत्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. यावर वन विभाग लक्ष ठेवून असेल तरी पावसामुळे त्यांना जंगलात हकलण्यात अडचणी येत आहेत. पावसाळ्यात हत्तीमुळे आसमानी संकट, आधीच अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्यात गेली आहेत, त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अशात हत्तींनी धुमाकूळ घातला असून राहिलेले ऊसाचे पीक ही जमीनदोस्त झाले आहेत. त्यामुळे आधीच अतिवृष्टीचे आसमानी संकट असताना हे हत्तींचे सुलतानी संकट कोसळल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.